Sable sir, तुम्ही बोलता बोलता आता उल्लेख केला की या adivasi आश्रमशाळेमध्ये तुम्ही स्वयंपाकी म्हणून सुरुवातीला काम केलं.
हो हो.
काय म्हणजे मला ते ऐकूनच आश्चर्य वाटलं, कसं?
हा, म्हणजे सर माझं शिक्षण हे झालं होतं आपलं M A B Ed Marathi. म्हणजे मला वाचनाचा फार छंद होता. तर आमच्या घरी शेती वगैरे म्हणजे माझे होतं बा पोटा पाण्यापुरतं, पण मग पुस्तकं विकत घेऊन वाचण्यासाठी मी ती स्वयंपाकी पदावर का काम सुरू केलं.
बापरे.
आणि काम सुरू केलं आश्रमशाळेत, तर मी तिथं भरपूर त्या मुलांचं म्हणजे शोषण बघितलं. साधं साधं त्यांना जेवणसुद्धा वेळेवर मिळत नव्हतं. म्हणजे ते तेल मीठ ते चोरूनच विकलेलं असायचं. म्हणजे यायचं साहित्य पण त्या मुलांपर्यंत पोचत नव्हतं. अनेक वेळा नुसता सफेद भातावर लाल मिरची वाढायचं, मला वाईट काम तिथं का म्हणजे असं करावं लागलं.
नमस्कार, मी आहे अहमदनगर जिल्ह्यातल्या sangamner तालुक्यातल्या तिगाव या गावी आणि तुमच्या माझ्यासारख्याच अतिशय एका साध्या माणसाला भेटायला आलो आहे. माणूस साधा आहे, परंतु त्याचं कर्तृत्व आपल्या सगळ्यांपेक्षा खूप जास्त आहे. आपल्यापैकी अनेक लोकं असतात त्यांच्यापेक्षा खूप जास्त आहे आणि त्याच्याने प्रभावित होऊन त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी मी इथे आलेलो आहे. माझ्यासोबत अनिल साबळे आहेत आणि अनिल साबळे फेसबुकवरती तुम्ही शोधाल तर तुम्हाला त्यांचं कर्तृत्व कळेल. पुढे आपण मुलाखतीमध्ये त्याविषयी बोलूच. परंतु झालं असं की काही काळापूर्वी ठाण्यामध्ये we need you सोसायटीच्या वतीनं त्यांचा सत्कार झाला. त्यानंतर मुंबईतसुद्धा झाले त्यांचे सत्कार. आणि ते लेखक आहेत, कवी आहेत, कथा लेखक आहेत, ते सगळं आहेच आहे. परंतु त्याच्याहीपेक्षा अधिक प्रभावित मला मी झालो ते त्यांच्या कामाने झालो. ते ज्या पद्धतीचं एक काम करतायत त्या कामामुळे प्रभावित झालो. त्यांचं त्या सत्कार सोहळ्यातलं मनोगत ऐकलं, त्याच्याने प्रभावित झालो आणि आज त्यांच्या गावी आलेलो आहे. पहिला प्रश्न हाच आहे की ज्या पद्धतीने म्हणजे तुमचं लेखन आणि त्या याच्याकडे आपण येऊच, ज्या पद्धतीने गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची परवड होताना ते पाहून, काही थोड्याफार पैशांसाठी त्यांच्या शिक्षणाचे जे आबाळ होते ते पाहून आणि त्यांना मदत करण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे, त्यासाठी काही प्रयत्न केले पाहिजेत, ही भावना नेमकी कश कशी आली, कशी उत्पन्न झाली आणि कुठून याची सुरुवात झाली?
हा सर, म्हणजे मी जेव्हा दोन हजार सातमध्ये नोकरीला लागलो adivasi मुलींचं वसतिगृह खेड येथे, तर म्हणजे त्या काळापासून मी adivasi मुलींना पा पाहत होतो. म्हणजे त्यांचा संघर्ष, साधं M S C I T करण्यासाठी त्यांच्याकडं दोन अडीच हजार रुपये नसायचे किंवा आपलं गावाला जायला त्यांच्याकडं पैसे नसायचे किंवा ॲडमिशनचे वह्या पुस्तकं बॉ घेण्यासाठी त्यांच्याकडं पैसे नसायचे. तर म्हणजे मला पण हे वाटायचं खूप तळमळ, आपण यांना मदत करावी. पण मी त्या काळी लईच लई शंभर दोनशे हजार रुपयापर्यंत मी त्यांना हे हे द्यायचो मदत. नंतर मग माझं तर मला वाचनाचा छंदच होता. वाचनामधून एक माझ्या मनामध्ये एक सामाजिक जाणीव मला होतीच त्याबद्दलची. आणि मग नंतर पुढे पुढे ज्यावेळेस मी मोबाईल घेतला बा, मोबाईल घेतल्यानंतर मी मला म्हणजे छायाचित्रण हा एक विषय मला फार आवडायचा. मग मी adivasi भागातले जे छायाचित्र ते ते काढत होतो. तर फेसबुकवर ते फार लोकांना आवडायला लागले. आणि तर मग आवडायला लागले तर मी एका ठाकर समाजातल्या आजीची मुलाखत घेतली होती. तर मग ती लोकांना आवडली आणि बऱ्याच लोकांनी त्याला त्या मग आजीला बा आम्हाला हिला मदत करायची असं मला सांगितलं. मग त्यापासून ती याची कामाची सुरुवात झाली. आणि म्हणजे हे सगळं काम असं अपघाताने घडलं. फक्त माझ्या मनात एक जाणीव होती का बुवा हे काम म्हणजे आपल्याला क आपण जे करतोय बुवा ते चांगल्या रीतीने करायचं. नंतर नंतर लोकांनी हजार पाचशे रुपये अशी मदत देत देत सुरुवात केली. तर त्या काळात संजय भास्कर जोशी यांनी एक मासिक सुरू केलं होतं. त्या मासिकात त्यांनी एक स्पर्धा घेतली होती, म्हणजे असं हे नाही का आपली कथा स्पर्धा.
हम्म, हम्म.
त्यावेळेस शिवकन्या शिशी यांना पाच हजार रुपयाचं बक्षीस मिळालं होतं. आणि ते बक्षीस मग त्यांनी ते मला दिलं.
हम्म, हम्म.
त्यावेळेस पाच हजार रुपये म्हणजे खूप होते. तर मग मी म्हणलं बा रोख पैसे देण्यापेक्षा बा काहीतरी या पैशातून adivasi मुलींना काहीतरी उपयोग झाला पाहिजे. मग त्यावेळेस मी रेश्मा पोटे या नावाच्या मुलीला अडोतीसशे रुपये देऊन प्रथमच याचं ॲडमिशन दिलं एम एस सी आय टीचं.
हम्म, हम्म.
बा कॉम्प्युटर शिकून बा मुलींना जरी का खाजगी कंपनीत जरी गेल्या बा तरी जड काम त्यांना बा का असं बा हे नाही का करावं लागायचं नाही. कारण अनेक मुली कंपनीतले अनुभव सांगायचे ना की आम्ही कंपनीत गेलो का फारच आम्हाला वजाचं काम मिळतं जड, आम्हाला बा कॉम्प्युटरमधलं काही माहीत नसल्यामुळं. मग त्या मुलीला मी पहिल्यांदा एम एस सी आय टीचं ॲडमिशन दिलं. मग ते अडोतीसशे रुपये, मग त्यातल्यानंतर बाराशे रुपये उरले.
हम्म, हम्म.
मग मी ते पैसे तसेच ठेवले. कोणी पाचशे रुपये द्यायचं, कोणी दोनशे रुपये, कोणी हजार रुपये असे देत देत मग मी मला वाटतं दोन हजार सोळापासूनच मी ह्या कामाची सुरुवात केली, सोळा सतरापासून, की adivasi मुलींना एम एस सी आय टीला ॲडमिशन द्यायचं. नंतर मग ते झाल्यावर टॅलीला, टायपिंगला, म्हणजे बा त्या मुलींना सक्षम करायचं बा, सक्षम करून त्या कुठंतरी कंपनीत किंवा बऱ्याच मुलींना सरकारी नोकरी पण लागली बा. म्हणजे एक बा मुलींना असं बा कुठल्या तरी याच्यात सक्षम का करायचं असं या उद्देशातूनच माझं का हे झालं, काम सुरू झालं.
पण ती सुरुवात झाली, एक तो उद्देश मनाशी होता की बाबा गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये आपण काहीतरी मदत करायला पाहिजे. की छोट्या प्रमाणात सुरुवात झाली ती आता जसं काही एखादी चळवळ अशा प्रकारचं त्याला स्वरूप येत चाललं आहे. मला आश्चर्य हे वाटतं की आजच्या काळामध्ये कोणी कोणावरती विश्वास ठेवायला मागत नाही. अशा काळामध्ये तुम्ही तुमच्यासमोर कोणाची आबाळ होत असताना दिसली, गरजवंत दिसली की तुम्ही समाज माध्यमाचा वापर करता, फेसबुकचा वापर करता आणि मदतीचं आवाहन करता आणि लोक मोठ्या प्रमाणात तुमच्यावरती विश्वास ठेवून ती मदत पण तुम्हाला पाठवतात. हे हे कसं घडलं म्हणजे?
हो हा सर, आता जर तुम्ही माझा मोबाईल बघितला ना, माझ्या मोबाईलला कुठलाही येत नाही, हे नाही पासवर्ड फोनपे गुगल पेला किंवा कुठल्याच याला, तर अनेक माझे मित्र मैत्रिणी असतील मदत देणारे, त्या दुसऱ्या देशात राहतात.
तर मग त्यांनी तिकडून मॅसेंजरवर मला मदत पाठवून दिली, बुवा आता शासकीय टायपिंगची फी आहे तेरा हजार रुपये, तेरा हजार जर मदत दिली तर मी तिथं ज्या मुलीला ॲडमिशन द्यायचं आहे तिला ते मी माझं मोबाईल दाखवणार, मॅसेंजरवर आम अमुक अमुक लोकांनी तुला ही मदत पाठवली बा तेरा हजार रुपयाची किंवा दहा हजार रुपयाची, तर टायपिंगला एवढे गेले असं ब मी सगळ्या त्या ज्या मुलीला मदत करायचं तिला माझा मोबाईल दाखवतो आणि नंतर मदत केली ते फेसबुकवर पण जाहीररित्या टाकतो. किंवा काही मित्र असे बरेच असतात की बुवा आमचा उल्लेख नका करू, तर मग आता समजा बुवा माझा पुण्याचा एखादा मित्र असला तर मी काय म्हणतो पुणे येथील सरांनी, ठाणे येथील सरांनी मदत, म्हणजे अनेक लोक असतात का आमचा उल्लेख नका करू, पण मग काय होतं अनेक वेळा खूप लोक असतात असे मदत देणारे, पण मग ते आपल्याला पण आतून वाटतं अरे मित्र आपल्याला मदत देतात ना बा, काहीतरी कुठंतरी आपण एक हिशोब त्यांना दिला पाहिजे.
बरोबर.
मग मी तो त्यांना हिशोब देतो आणि फोनपे गुगल पे मुळं काम पण सोपं झालं आहे. आणि मी ज्या क कॉम्प्युटरची संस्था आहे, टायपिंगची संस्था आहे, ज्यांना मदत दिली त्यांचा पण नंबर देतो, बा तुम्ही खात्री करून घ्या. तसं कोणी खात्री करत नाही, पण बा आपल्याला वाटतं एक विश्वास लोक आपल्यावर ठेवतात ना, या विश्वासाचं सत्र असंच पुढं चालत राहिलं पाहिजे, जेणेकरून काय होईल अजून adivasi मुलींना मदत मदत मिळत जाईल, हाच माझ्या त्यामागचा हेतू असतो.
किती म्हणजे गेल्या सहा सात आठ वर्षापासून जवळपास तुमचं हे काम चालू आहे, किती आत्तापर्यंत किती विद्यार्थ्यांना किंवा किती मुला मुलींना मदत झाली असेल आपल्याकडून?
हो, सात आठ वर्षापासून. हो, म्हणजे जवळजवळ आतापर्यंत हजारो मुलींना M S C I T, typing, Tally अशा स्वरूपात मदत दिलेली मित्रांनी.
वा वा. ज्यांना अजिबात म्हणजे या त्या क्षेत्रापर्यंत पोहोचताच आलं नसतं किंवा तिथे ॲडमिशनच त्यांना घेऊ शकल्या नसते आर्थिक टंचाई अभावी, अशा हजारो मुलामुलींना, adivasi समाजातल्या गोरगरीब मुलामुलींना ते शिक्षण मिळवून देण्यासाठी साबळे सरांनी प्रयत्न केले. आणि ते स्वतः काही फार मोठे आहेत अशातला भाग नाही, ते अतिशय सर्वसामान्य आहेत, परंतु ती भावना महत्त्वाची आहे. आणि त्यांनी आज इतक्या मोठ्या प्रकार आज ते शिकून मुलं मुली कुठे मोठ्या मोठ्या पातळीवरती पोचतील की जे कधीच शक्य नसतं झालं. हे फार मोठं काम आहे. परंतु असं पण वाटतं ना मग, म्हणजे आत्ताच्या काळात आपण ब अनेकदा लोक असं म्हणताना ऐकतो की लोकांच्या मनातलं एकमेकाविषयीचं सहानुभूतीची कमी झालेली आहे, संवेदनशीलता लोकांच्या मनातली कमी झालेली आहे, लोक स्वार्थी झालेले आहेत, परंतु तुमचा अनुभव तो त्याच्या उलट आहे नेमका.
हो सर, आणि असं अजिबात नाही, लोकांना सहानुभूती पण आहे. आणि पण काय होतं इथून मागं बऱ्याचशा अशा सामाजिक संस्था होत्या ना, त्यांनी फक्त मला तरी म्हणजे माझं मी मत सांगतो, फक्त त्यांनी देखावपणा दा दाखवला बा असं संस्थेचं काम, आणि जो लाभार्थी त्याच्यापर्यंत ती मदत गेलीच नाही संस्थेची. मी काय करतो, थेट जो लाभार्थी ना, जी मदत त्याच्या नावाने आली मी त्याला ती दाखवतो. माझा स्वतः मोबाईलच मी त्याच्या पुढे ठेवतो, बाबा तुला अमक्या अमक्या सरांनी एवढी मदत पाठवली, मग तुला आपण वह्या पुस्तकं घेऊ काय, आणि जे घ्यायचं ते बाबा तुझ्या हाताने घ्या, सगळं साहित्य बा चांगलं. आणि मग आता तिथं फोनपे गुगल पेची सोय झाली, तिथं आपण स्कॅन केलं की ज्यांनी पैसे पाठवले त्यांना आपण ते स्कॅनर पाठवून देतो, बा तुम्ही सर एवढी मदत दिली, ती एवढी मदत याला मिळाली, ह्या मुलीला मी एवढी मदत दिली, ह्या मुलीचा नंबर तुम्ही बा त्याची हे करू शकता खात्री. म्हणजे लोक सा लोकांना सहानुभूती पण आहे आणि जो काम असा करतो ना प्रामाणिकपणे लोक त्याच्या मागं पाठीशी पण उभे राहतात. पण लोकांना फक्त विश्वास पाहिजे बा आपण जी मदत देतोय ती योग्य माणसापर्यंत गेली का.
बरोबर.
मग माझ्यातर्फे ती योग्य माझ्या माध्यमातून बुवा योग्य व्यक्तीपर्यंत ती मदत जाते. त्यामुळं लोक मग मला मदत म्हणजे करत राहतात. आणि मी जर मदत लागली तर मग लोकांना मी मेसेज टाकतो बा अमक्या अमक्या मुलीला ॲडमिशन द्यायचं आहे बा, तर मग लोकं पण मला ती मदत पाठवतात आणि मी पण त्या याच्यापर्यंत नेऊन देतो मग त्या मुलीपर्यंत.
मी का तुमची फेसबुक वॉल चाळत होतो सगळी त्याच्यामध्ये, आणि परत काही लोकांकडनं पण कळलं, म्हणजे वेठबिगारीसारख्या प्रथेतून तुम्ही काही लोकांना सोडवण्याचा प्रयत्न केला, मुलांना, कोणाची घरं जळली काही कारणाने, झोपड्या जळल्या, त्या परत त्यांचा संसार उभा राहावा यासाठी प्रयत्न केले.
हो. हां. हां. हां.
कसं काय?
हो.
आणि मुळात तुम्ही नोकरी करता, तुम्ही त्यामध्ये बिझी असता, त्या सगळ्यातून वेळ काढून हे सगळं जपता कसं काय?
हां. हां. हो सर, म्हणजे आता मी ते तुम्ही आता वेठबिगारीचा विषय काढला आणि वेठबिगारीचं मी सांगतो तर सो सोनम वाघ ही मुलगी उन्हाळ्यात मी otur ला राहत होतो ना, ती माझ्या तिथं मध विकायला आली होती. तर मी बघितलं छोटीशी मुलं मुलगी बुवा, तर मी विचारलं तू कितवीला आहे, ती म्हणले मी चौथीला होते, पण आता माझ्या वडिलांनी मला विकून टाकलं एका मेंढपाळाला, म्हणजे सालानी ठेवलं आहे.
बापरे.
तर मग मी तिचं घर वगैरे बघितलं, ते असं तिकडंच otur च्या बाजूला एका राहायच्या ना नदीच्या किनारी. तर मग मी तिच्या वडिलांना सांगितलं हिला ते मेंढपाळाचे पैसे मी देतो, हिला पंधरा जूनला शाळा उघडली का तुम्ही शाळेत टाका. मग मी लक्षात ठेवलं पंधरा जूनला ते तर मी गेलो तर तिची आई म्हटली नाही बाबा तिला ते मेंढपाळासोबत पाठवून दिलं. मग मी त्या मेंढपाळाचा नंबर शोधला, त्याला फोन केला तर तो मेंढपाळ पण आधी म्हणजे उत्तर देत होता बा टाळाटाळीचं. त्याला तीन हजारात आयुष्यभर राबायला एक व्यक्ती मिळाली होती.
बरोबर.
पण मग मी त्याला धमकी दाखवली का मी बुवा मी पोलिसांकडे तक्रार करीन असं तसं. मग मी ते आणे म्हणून गावी तिथं गेलो, तिथून त्या मुलीला घेतलं, माझ्या प माझ्याकडचे तीन हजार रुपये त्याला देऊन टाकले. हे भाऊ तुझे तीन हजार रुपये तू हिच्या वडिलांना दिले ते हे तीन हजार रुपये घे, पण या मुलीला मला शाळेत टाकायचं. मग मी ते घेतलं आणि का कारण मला पण भीती वाटायचं, म्हणलं आता हे मेंढपाळ यांनी आपल्यावर हल्ला केला वगैरे, म्हणजे मला माझ्यावर फार टेन्शन यायचं, कारण मी सरकारी नोकरीमध्ये तेव्हा मी वर्ग चारमध्येच नोकरी करायचो स्वयंपाकी पदावर.
बरोबर
तर म्हणजे मला पण टेन्शन आलं होतं, पण मला आतूनच वाटत होतं आपण एक का काम करतो हे योग्य आहे, उद्या काही जर झालं तर आपण चांगलंच काम करत होतो, जरी आपल्याला काही नुकसान झालं तर आपल्याला आपलं समाधान भेटेल बुवा, आपण चांगल्या कामातच आपण बुवा कोणाचा मार खाल्ला किंवा मेलो बुवा.
बरोबर
मग अशा धोरणातून मी त्या मुलीला घेऊन आलो आणि नंतर ते फेसबुकवरच्या मित्रांनी बघितलं तर मग मित्रांनी भरपूर मदत दिली, म्हणजे माझे तीन हजार रुपये पण दिले आणि आणखीन मदत दिली. तर मग मी त्या मुलीला तिथंच otur च्या शाळेत टाकलं. मग ते आता ती ती मुलगी जवळजवळ आता बारावी पास झाली, म्हणजे त्यावेळेस मी आणलं त्यावेळेस ती पाचवीत गेली होती, आता ती बारावीचं बारावीपर्यंतचं तिचं शिक्षण पूर्ण झालं. म्हणजे तिला तीन हजार रुपयामध्ये तिच्या वडिलांनी म्हणजे कायमचंच विकून टाकलं होतं, असं झालं होतं.
बरोबर एक आयुष्यच वाचलं त्याच्यामुळे आणि मार्गी लागलं.
हो. हां.
आता हे जे मग आपल्या मदतीमुळे शिक्षण घेतात, पुढे जातात. या मुलांच्या मनामध्ये कशा प्रकारची जाणीव म्हणजे राहा तुम्ही पाहिलेली आहे, काय वाटत असतं, त्यांच्या भावना कशा असतात?
हो, म्हणजे म्हणजे मी मदत करतो ना, म्हणजे त्यांना तर खूप आश्चर्य वाटतं, अरे म्हणजे मदत करतात, आपण कुठलेच कागदपत्र जमा केले नाही आणि ही कोण व्यक्ती व अमेरिकेतून कोणतरी आपल्याला पैसे पाठवत आहेत. आणि आता मला कोणी मामा म्हणतं, दादा म्हणतं, कोणी सर म्हणतात, हे सर आपल्या घरी येतात, आपल्याला मदत देतात आणि दाखवतात बुवा हे बघा एवढी मदत आली, म्हणजे ते त्यांना आश्चर्यच वाटतं. कारण त्यांना सरकारी यंत्रणेतून फार मोठं हे मिळालं असतं, तिथं त्यांना कसली मदत मिळाली नसती, तिथं त्यांची अडवणूक झाली असती साध्या साध्या गोष्टीमुळं. आणि घरपोच मदत ती कुठले कागदपत्र द्यायचे नाही, म्हणजे त्यांना फार ते आश्चर्य वाटतंय. आणि आता एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेस मी पण उशिरा M S C I T केली दोन हजार सतरामध्ये, तेव्हा एक अनुजा बोकड नावाची adivasi मुलगी होती, म्हणजे मला वेळ नव्हता मिळत एम एस सी I टीला जायला, तर त्या अकरावीच झालेली होती त्या मुलीचं, आणि तिने मला सगळं computer M S C I T शिकवली त्या मुलीनं, तिचं झालं होतं ना, तिने मला शिकवलं बा मामा हे असं आहे तसं आहे अमकं आहे तसं आहे.
बाप वा
मग मला वाटलं, म्हणलं बिचाऱ्या मुली रोजानी जाऊन M S C I T केलं यांनी आणि हे आपल्याला शिकवतात. मग मी मला ते कुठं तरी ती बोच होतीच की आपल्याच्याने होईल तेवढं आपण मित्रांकडून मदत करून अनेक adivasi मुलींना आपण मदत द्यायची. आणि त्या म्हणजे कुठला बी आता तुम्ही जेवढं कुठल्या adivasi गावात जा बघा, कुठे नवीन माणूस गेला तर ते बिचारे तुम्हाला उपाशी पोटी येऊनच देणार नाही, कुठून तरी ते जीव घालणार, काहीतरी करणार. म्हणजे त्यांच्या मनातली भावना अशी आधी अतिशय निर्मळ आहे adivasi समाजातली. म्हणजे मी बघतोय तर मला अनेक ठिकाण अनुभव आला, कुठं गेला आपण तर ते बिचारे आपल्याला जेवल्याशिवाय घरी येऊनच नाही देणार, अशी त्यांची भावना असते माझ्याप्रती.
परंतु हा लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याचा एक प्रकारे प्रकार आहे. तुम्हाला तुमचा संसार आहे, तुमची पत्नी आहे, मुलं बाळं तुमची आहेत, तर म्हणजे मग त्यांच्याकडनं तुम्हाला कसं काय म्हणजे प्रतिसाद मिळतो की कसं चालतं मग ते?
हां, हो, हां, हो. नाही, मा मला का म्हणजे घरून एकदम हे मिळतो प्रतिसाद. कारण ही कामाची सुरुवातच काय झाली, ती माझी मुलगी आहे मधू, तिचे जे जिला कपडे येत नव्हते ते आपरे व्हायचे, ते आम्ही आश्रमशाळेत द्यायचो. तिचे वह्या पुस्तकं दप्तर वगैरे आम्ही त्याच्यातून द्यायचो. माझ्या मुलीचे दिले, मग आम्ही आमच्या सगळे आळीतले गोळा केले. नंतर पुणे मुंबईच्या लोकांनी तर पिकअपच भरून पाठवल्या. मग आम्ही ते पिकअप घेऊन कुठल्या तरी adivasi वस्तीवर जायचो, ते कपडे वह्या पुस्तकं आम्ही द्यायचो. मग ते काम पण आम्ही भरपूर याच्यातून केलं. आणि मग मग आता माझी समजा बायको ही मुलगी, तिला पण वाटतं बा आपले वडील काहीतरी योग्य काम करतात बा, त्यामुळं मग नाही का मला त्यांची पण साथ असते. आता ज्यावेळेस सोनम वाघ ही मुलगी ना वेठबिगार, तिला मी त्या काळातून म्हणजे वाचवलं मेंढपाळापासून, त्यावेळेस माझ्या मुलीचे भयंकर डोळे दुखत होते, तिला दवाखान्यात न्यायचं होतं अर्जंट.
बरोबर.
पण म्हणलं अरे असं असं काम आहे, तू मेंढपाळ जर खाली कोकणात निघून गेला ना तर ती मुलगी परत सापडायची नाही. मग ते म्हणले ठीक आहे भाऊ तुम्ही जा, त्या मुलीला आणणं की हे म्हणजे आपण एखादं चांगलं काम करत असतो तर आपल्या मागं आपले घरातले आधी उभे राहतात, मग नंतर बाकीचे आपला समाज उभा राहतो आपल्या मागं.
म्हणजे जेव्हा ते जे काम करून येतात ना, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा अक्षरशः पाहण्यासारखा असतो आणि आम्ही पण त्याच्यामध्ये आमचा आनंद मानतो. आणि कधी कधी काय होतं म्हणजे उपाशी पोटी ते गेलेले मदत देण्यासाठी वगैरे, असे सकाळी उठून वगैरे कधी म्हणा, जेव्हा एक मुलगी पुलाखाली हे जन्म देऊन कोणीतरी टाकून गेलं होतं, ते तेव्हा स्वयंपाक स्वयंपाकी पदाचं पदावरती ते रुजू होते आणि तिथे काम करत होते. अचानक तेव्हा कसं शाळा अशी डेव्हलप नव्हती झालेली ना, पुलाखालून खालून ते जेव्हा ड्रमनी पाणी घेऊन जात होते तेव्हा त्या मुलीचा आवाज त्यांनी ऐकला आणि डोकून बघितलं तर चार पाच दिवसाचं बालक तिथं रडत होतं आणि तेव्हा थंडीचे दिवस होते, त्यांच्या अंगामध्ये जर्किंग होतं. मग त्यांना खूपच वाईट वाटलं. मग त्यांनी जेव्हा ते जर्किंगमध्ये ते बाळ गुंडाळलं, ससूनच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वगैरे तिथं फोन करून ते बालक त्यांच्या सुपूर्द केलं. पण तेव्हा जेव्हा ते घरी आले आणि ते हात पूर्ण असे रक्ताने भरले. मला म्हणे हे बघ माझ्या हात. म्हणलं अहो असं कसं काय झालं? तर म्हणे अरे असं असं झालेलं आणि ते बालक रडत होतं, तर मी ना ॲम्ब्युलन्स वगैरे बोलून त्या बाळाला दवाखान्याच्या सुपूर्द केलं आणि त्या त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तेव्हाच तो खूप पाहण्यासारखा होता. तेव्हाच मी ठरवलं की यांच्या कार्यात सामील व्हायचं असं.
ते स्वतःची पदरमोड तर करतातच, प्लस समाजातून सगळी प मदत मिळवतात आणि ते स्वतःला वाहून घेतल्यासारखं चाललंय.
हो हो,
कसं बघता तुम्ही त्याकडे?
छान. आणि ना कोणी पण म्हणजे त्यांचा शब्द कोणी मोडत नाही. पहिली गोष्ट फेसबुकचे जेवढे मित्र आहेत त्यांचे खूप मी आभार मानते, कारण त्यांनी खूप डोळे झाकून विश्वास ठेवला आणि पूर्ण ती ज्यांच्यापर्यंत ती मदत मदत पोचायला पाहिजे ती अक्षरशः नेहमी तिथं म्हणजे कसं खरोखर पोचली जाते, त्यात ते समाधान वाटतं असं.
मधू, तुला कसं वाटतं? तू आज उच्च शिक्षण घेते, परंतु बा बाबांचं तुझ्या हे सगळं काम बघते. आज लोकांकडून त्यांचे सत्कार सोहळे आयोजित व्हायला लागलेले आहेत, त्यांना मोठ्या प्रकारे कौतुक होतं त्यांचं. तुला कसं वाटतं स्वतःच्या वडिलांविषयी?
छान वाटतं. ते सगळे ज्यांना मदत करतात ते आम्हाला आमच्या भावंडासारखेच आहेत मला. आणि तर त्या पैशामध्ये आमचा काही स्वार्थ नाही, म्हणजे ते सगळे पैसे त्या मुलांसाठीच वापरतात आणि छान वाटतं पप्पांचं पाहून.
साबळे सर, तुम्ही बोलता बोलता आता उल्लेख केला की या adivasi आश्रमशाळेमध्ये तुम्ही स्वयंपाकी म्हणून सुरुवातीला काम केलं.
हो हो.
काय म्हणजे मला ते ऐकूनच आश्चर्य वाटलं. कसं?
हा, म्हणजे सर माझं शिक्षण हे झालं होतं आपलं M A B Ed Marathi. म्हणजे मला वाचनाचा फार छंद होता. तर आमच्या घरी शेती वगैरे म्हणजे माझे होतं बा पोटा पाण्यापुरतं, पण मग पुस्तकं विकत घेऊन वाचण्यासाठी मी ती स्वयंपाकी पदावर का काम सुरू केलं.
बापरे,
आणि काम सुरू केलं आश्रमशाळेत, तर मी तिथं भरपूर त्या मुलांचं म्हणजे शोषण बघितलं. साधं साधं त्यांना जेवणसुद्धा वेळेवर मिळत नव्हतं. म्हणजे ते तेल मीठ ते चोरूनच विकलेलं असायचं. म्हणजे यायचं साहित्य पण त्या मुलांपर्यंत पोचत नव्हतं. अनेक वेळा नुसता सफेद भातावर लाल मिरची वाढायचं मला वाईट काम तिथं का म्हणजे असं करावं लागलं. कारण मी माझा एका एकट्याचा डबा देऊन टाकायचो, पण हजार पाचशे मुलांना मी जीव घालत घालू शकत नव्हतो ना. कारण ते तेल आधीच चोरून नेलेलं असायचे, दोनशे तीनशे डबे चोरले यांनी विकलेले असायचे.
बरोबर.
मग मी मी स्वतः जवळजवळ तीन तीन चार चार महिने बिनतेलाच्या चपात्या मुलांना भाजून दिलेल्या आहे आणि हे सगळं सिस्टीम मॅनेज केलेली असायची वरपर्यंत. त्यामुळे आपण काय बोलू शकत नव्हतं. आपण काय बोललो तर आपली कुठंतरी बदली करणार किंवा याच्या कामात काहीतरी, आता आपण सरकारी कामात काहीतरी राहणारच.
बरोबर, खोट काढणार.
त्यामुळं मग मी ते ब बघितलं, मला फार वाईट वाटलं. मी त्या विषयावर एक कादंबरी पण लिहिली डा डान नावाची. आता मध्यमवर्गीय माणूस काय बोल लिहू शकतो बा या गोष्टीवर, याला लिहूनच वाचा फोडू शकतो. पण मग ते सगळं माझ्या मनात ते साठत गेलं आणि त्यातूनच मग मी मदतीचं स्वरूप माझ्या डोक्यात आलं. मग आता
पण मग स्वयंपाकी म्हणून तुम्ही काम करत असताना आता तुम्ही लिपिक परा पदापर्यंत पोहोचलात, तो तो प्रवास कसा झाला?
हो हो कनिष्ठ लिपिक. हो, म्हणजे मी म्हणजे मी एम ए बी एड झालं होतं, तर मी शिक्षक भरतीच्या पण दोन तीन वेळेस परीक्षा दिल्या. मी पास झालो, पण मग ते मेरिट लिस्टमध्ये आलो नाही. कारण ज्यावेळेस भरती निघली मला वाटतं दोन हजार नऊमध्ये, त्यावेळेस तिची सिस्टीमच अशी होती की ती आपण ते गोल करतो ना, ते यांनी करायचे सिस पेन्सिलनी, म्हणजे सिस पेन्सिलनी गोल करायचे, म्हणजे त्यात शंभर टक्के हे होतंच भ्रष्टाचार. तो पेपर पण मला सोपा गेला होता, पण लोकांनी तिथं पैसे वगैरे भरून ते नंतर सिस पेन्सिलचे गोल खोडून त्यांच्या त्यांच्या लोकांना त्यांनी ते बरोबर ज्यांनी पैसे दिले त्यांना ते घेतलं.
बरोबर.
मग त्यानंतर माझा ते त्यावरून त्या गोष्टीने विश्वासच उडाला. मग मला कळालं बुवा ह्यातून बुवा आपण स्वयंपाकी पदावरून हे होऊ शकतो कनिष्ठ लिपिक. मग मी टायपिंग कॉम्प्युटर केलं आणि मला लिखण्याचं पण छंद होता, तर मला वाटलं बुवा नाही कुठं नाही झालं प्रमोशन तर आपल्याला स्वतः टायपिंग करता येईल, आपण आपले कादंबऱ्या कविता संग्रह आपण तरी टाईप याच्यावर हे क हे करू शकतो बा. मग त्यातून माझं स्वयंपाकी पदावरून आपलं कनिष्ठ लिपिक म्हणून हे झालं प्रमोशन. पण ते मला नोकरीचं मला काहीच वाटलं नाही. म्हणजे आपण मी कालच जे माझं मुलांशी नातं होतं, मुलं मला मामा म्हणायचे, दादा, ते आज म्हणतात, मला काय त्याच्यात काहीच कमीपणा वाटत नाही, कारण त्यांचं माझं नातं तेच राहिलं ना. माझं पद जरी बदललं तर मी माणूस म्हणून तेच राहिलो. नाही तर अनेक लोकांना आपलं पद बदललं, कोणी आपल्याला मामा म्हटलं तर ते म्हणते आहे मला कशाला मामा म्हणतो, आता मी काय वर्ग चार आहे का? पण कुणीच वर्ग चार नसतं, कुणीच वर्ग एक नसतं. म्हणजे आपण सगळे शासनासाठीच का काम करत असतो, कोणी मोठं छोटं नसतं, आपण सगळे एकत्रच शासनासाठी काम करत असतो.
बरोबर.
आणि मग आपण काय काम करतो यावरून आपलं पद ठरतं. आपण हे वर्ग एक आहे का वर्ग चार, त्यावरून काहीच पद ठरत नाही. आपण प्रामाणिकपणे काम करतो आणि तेच आपलं पद असतं खरं.
सर, निरपेक्षपणे गेली अनेक वर्ष काम करता याबाबत आणि आता हजारो विद्यार्थ्यांचं भलं झालं तुमच्यामुळे, त्यांना आयुष्यात चांगला मार्ग गवसला. आता लोक मोठ्या प्रमाणात दखल घेऊ लागलेत, अनेक संस्था आता तुमचं कौतुक करतायत, सत्कार सोहळे होत आहेत तुमचे, काय तुमच्या मनात भावना असतात अशा वेळेला?
हो, हा म्हणजे मला आता म्हणजे आनंद व्हायला लागला का बुवा आपण जे काम करतो त्याची दखल घ्यायला लागली बुवा. आमच्या adivasi शासनाने तर काय माझी दखल घेतली नाही, पण इतर बुवा सामाजिक संस्था आहे, मोठमोठे मित्र आहेत बुवा, ते माझे कामाची दखल घेतात. जेवढी दखल घेतात मग मला आनंद होतो की त्यातून अजून आपण मुलींना मदत देऊ शकतो. आताच आताच काही दिवसापूर्वी उमा वाघ ही मुलगी होती कातकरी समाजाची, ती दहावी पास होऊन ती दोन तीन वर्ष घरी बसली, म्हणजे तिला काहीतरी हजार बाराशे रुपयाची फी नव्हती तिच्याकडे भरायला.
मग आता ते आमच्या मित्रांनी तिला ती गोळा वगैरे करून दिली. ही संस्था आहे आपली एस एफ I मुलांची संस्था आहे, त्यांनी गोळा करून दिली आणि तिला मग अकरावीला ॲडमिशन करून दिलं. तर ते आता बारावी पास झाली. तर नंतर तिच्या पुढच्या शिक्षणाचा खर्च पण मग आम्ही बा मित्रांकडून गोळा करत देणार आहे. आणि एक परिजात म्हणून एक संस्था आहे मुंबईची, मग त्यांनी पण मला त्यांचे काही अर्ज वगैरे पाठवले व आम्ही दहा बारा मुलींना असं दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाचं काम आम्ही करू. म्हणजे जे आपल्याला समाधान वाटतं तेच फार मा मोठं असतं या कामातून. म्हणजे माणूस बघा किती मोठ्या पदावर गेला, किती पैसे मिळाले तरी त्याला तो कुठंतरी समाधान शोधत असतो बा, काहीतरी समाधान. मग मला तर मला मला ह्याच कामात समाधान वाटतं. तर मग मला फार त्याचे म्हणजे सुख वाटतं बा, आपल्या आवडीचं काम आपण करतोय, अनेक मुलींना मदत मिळते, म्हणजे मग मी ब फार समाधानी बा.
ठाण्याला जेव्हा तुमचा सत्कार सोहळा झाला त्या we need you संस्थेच्या वतीने तुम्ही आभाराचं मनोगत तुम्हाला व्यक्त करायची विनंती करण्यात आली संयोजकांकडनं.
हां,
तुम्ही माईकवरती आले आणि पहिलंच वाक्य बोलले की मला काय भाषण बिषण करता येत नाही बुवा, मी मला काय माझ्या भावना जशा व्यक्त करता येतील त्या मी व्यक्त करतो, आणि तुम्ही तुमच्या नॅचरल स्टाईलने आता जसे बोलता तसं बोला.
हो, हां, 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 हो,
ते एक फार भारी वाटलं. कुठे तू आपल्याला म्हणजे कमीपणा वाटत नाही की नाही मला मी माझ्या भाषेत मला जसं वाटेल तसं बोलेल, नाही का?
हां, हो, हां सर. मग आपण काय होतं, जास्तीत जास्त सुशिक्षित बोलायचा प हे केला प्रयत्न केला तर मग आपण फार अडखळतो. म्हणजे आपली सहज भाषा, बोलीभाषा ती कोणती असो, मराठवाडा असो, विदर्भ असो किंवा आमची sangamnerची असो, ज्या भाषेतून बोलायचं त्याच भाषेतून.
बरोबर
उगाच आपण आपली भाषा लपून हे करा गेलो मग आपण त्याच्यात अडकलो जातो. मला वाटतं आपण असं मित्राशी सहज गप्पा मारतो असंच आपण ब त्याच्याशी बोललं पाहिजे.
बरोबर
म्हणजे आपण काय बोलतो हे महत्त्वाचं आहे, किती शुद्ध बोलतो हे अजिबात महत्त्वाचं नाही. म्हणजे आपले जसे बोलायचे नाही का, आपले गाडगे महाराजांची वाणी बघा, आपली म्हणजे त्यांची ज्याची जी भाषा होती तीच त्यांनी ठेवली, पण ते काय बोलतात हे महत्त्वाचं असतात.
बरोबर.
अनेक वेळा लोक म्हणजे शुद्ध विनाकारण बोलून हे करतात म्हणजे त्याचं, पण ते मला आवडत नाही बा. आपल्याला जसं सहज आपल्या बा तोंडातून भाषा आहे ना, आपण तीच बोलली पाहिजे असं. मग अशाच भाषेत मी त्यावेळेस माझं मनोगत व्यक्त केलं होतं.
नोकरी, सरकारी नोकरी, लिपिक पदाची नोकरी, घर संसार, हे सगळं करता करता एक कादंबरी लिखाण झालं, कथासंग्रह झाला, काव्यसंग्रह झाला, हे हे कसं काय कुठून आहे सगळं?
हो. हा म्हणजे सर मला प म्हणजे कसं होतं, लहानपणापासून मला व्यायामाची आवड होती. मी पहाटे चारला उठायचो, तीच आवड माझी जपून राहिली. मग मी उठलो की पहाटे चारला माझं लिखाण मग हे असतं सुरू असतं पहाटे चारला उठून. आणि लिखाणाचं कसं असतं बा, अनेक लोकांना वाटतं रिटायर झाला हा खूप लिहिल बा, आज रविवार हा खूप लिहिल. लिखण्याचं असं कधीच नसतं. आपल्या डोक्यात कुठंतरी ठिणगी पडते ना, आपण ते आपल्याला असं वाटतं कधी लिहितं माणूस किती थकला तरी तो माणूस लिहू शकतो. पण अनेकांना वाटतं आता कोरोनाचा काळ होता दोन तीन वर्ष, मग भरपूर कादंबऱ्या आल्या, पण मला तरी वाटतं असं अजिबात राहत नाही. म्हणजे लिखाण वाचन आपण करू शकतो रिकाम्या वेळात, पण लिखाण त्याला कुठंतरी माणसाला ते काहीतरी वाटलंच पाहिजे, त्यातूनच हो त्यातूनच येतं ते.
बरोबर, आतून यायला पाहिजे ते.
आणि मग मग मला आता अजून माझ्या एक दोन कादंबऱ्या माझ्या डोक्यात आहे, पण मी ती वाट बघतोय कुठंतरी हे व्हायची, कुठला तरी एखादा प्रसंग, घटना किंवा एखादं चांगल्या पुस्तकाचा पण आपल्यावर फार हे प पडतो प्रभाव. आता मी डान कादंबरी लिहिली ना, तर मला जरीला पुस्तकाचा माझ्यावर फार त्याच्यावर हे होता प्रभाव.
बरोबर.
किंवा माझा पिवळा पिवळा पाचोळा जो कथासंग्रह आहे ना, त्यावर व्यंकटेश माडगुळकर किंवा जे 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 लेखक आहे ज्यांची आत्मपर शैली होती त्याचा माझ्यावर फार होता प्रभाव, किंवा माझा टावर हा कविता संग्रह आहे ना त्यावरसुद्धा भुजंग मेश्राम यांच्या कवितेंचा फार होता प्रभाव. म्हणजे काहीतरी असतो ना आपला प्रभावातूनच आपण लिहितो. आणि मग असं ब चिंतन मनन काय ना ते आपलं ते आपल्या डोक्यात चालूच असतं. लिहायला बसलं आणि चिंतन मनन असं होतच नाही बा, कुठंतरी आपलं ते डोक्यात आवरीत चालू असतं आणि मग ते आपण योग्य वेळ बघतो आणि तो लिहितो मग आपण त्यावर.
ती डहाण उत्सुकता आहे, म्हणजे मी अजून वाचली नाही, मी आता लवकरच ती वाचणार आहे.
हां
पण काय म्हणजे त्या टायटलचा अर्थ काय नेमका?
हा डहान म्हणजे भाजल्याचे खून वर्ण असा अर्थ होतो. आणि डहानचा दुसरा एक अर्थ आहे बा, वाघ जेव्हा चिडतो रागाने माती करतो म्हणजे त्यालासुद्धा डहान म्हणतात. म्हणजे मी जे आश्रमशाळेत दोन तीन वर्षे काम केलं ना, त्या तीन वर्षाचे त्या शाळेचे ते सगळे अनुभव आहे बुवा. तिथं मी गेल्यापासून बुवा सुरुवातीपासून जोपर्यंत माझी दुसरीकडे बदली होत नाही तोपर्यंतचे मी तिथं भयानक अनुभव बघितले आणि मग मी ती लिहिले. आता असं आता कसं झालं आहे, कादंबरी याचा सगळा हेच बदलून गेला फॉर्मॅट. म्हणजे पहिल्यांदा लोक मनोरंजन म्हणून लिहायचे, पण मला तरी वाटतं आताचे सगळे नवीन लेखक म्हणजे वास्तववादकच त्यांचं हे, आणि वास्तववाद आपण जे पाहिले त्याविषयीच आपल्याला चांगलं लिहिता येतं स्पष्टपणे, जे अनुभवलं आहे वा काल्पनिक वा ते लोकांना पण रुचत नाही.
बरोबर बरोबर.
आणि मग जे म्हणजे वास्तववादच कादंबरीतून आजचा आजचा येतं, म्हणजे कादंबरीतून तिथलं सामाजिक राजकीय सगळं चित्रण बुवा त्या भागाचं सगळं जिवंत वर्णन ते का कादंबरीच्या माध्यमातून चांगलं येतं बुवा, सगळं ठळकपणे येतं त्यातून.
पुढचा आयुष्याचा मार्गक्रम हा असाच राहील असं वाटतंय कसं?
हो, शंभर टक्के असंच राहीन. कारण म्हणजे अजून पण मला असं वाटतं मी आजपासूनच कामाला सुरुवात केली, म्हणजे ते adivasi मुलींची मदत असो किंवा लिखाण असो वाचन असो, मला वाटतं आजच सूर्य उगवला आणि आजच आपण सुरुवात केली. काल काय झालं ते झालं, आजपासूनच नव्याने सुरुवात केलं आणि आपल्याला अजून पुढं पुढं मदत करायची असंच माझ्या मनात रोज आशा असते.
हे ग्रेट आहे सगळं. मी दोन अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून का आलो सरांना भेटायला ते आता तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. अतिशय साधा सिंपल माणूस, परंतु ज्या पद्धतीचं काम केलेलं आहे, आज हजारो मुलामुलींना शिक्षणासाठी इतक्या मोठ्या प्रकारे मदत मिळ स्वतः तर केलीच केली, समाजाकडून मदत मिळवून दिली आणि विश्वासाने ती त्या लोकांपर्यंत पोहोचवली. हे फार मोठं काम केलं. त्याच जोडीला लिखाणं काम चालू आहे, नोकरी आपली प्रामाणिकपणे सुरू आहे, घर संसार सगळा व्यवस्थित सुरू आहे. म्हणजे आपण विचार करतो की मोठे मोठे समाजसेवक असतात किंवा का आपल्याला कसं काय जमेल ते, परंतु अनिल साबळे आपल्यासारखेच एक आहे, त्यांनी त्यांनी ते करून दाखवलं आणि ही फार मोठी आपल्याला सगळ्यांनाच प्रेरणा घेण्यासारखी त्या गोष्ट आहे आणि सकारात्मक काहीतरी तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं, तो उद्देश माझा साध्य झाला असं मला वाटतं. सर, खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही तुमचा प्रवास थोडक्यात आपण बोललेलो आहे, खूप बोलण्यासारखं आहे, परंतु वेळेची पण मर्यादा आहे आणि मी आपला आभारी आहे खरंच.
ते हो हां हो सर, मी पण आपला आभारी, तुम्ही एवढ्या दूरवर आले आणि माझी मुलाखत घेतली.